नमस्कार, एम एस मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मी नाथा सावंत. दिनांक अठ्ठावीस पाच दोन हजार पंचवीस रोजी रात्री साडेनऊ ते दहाच्या सुमारास वरवडे ब्रिजजवळ महिंद्रा बोलेरो पिकअप वाहन क्रमांक एम एच बेचाळीस यम एक्क्याण्णव छप्पन या वाहनामध्ये कत्तलीसाठी चाललेल्या जर्शी गायचे खोंड, त्यापैकी सत्तेचाळीस जिवंत तर तेरा मयत झालेला आहे. हा गाडीचा पलटी झाल्यामुळे हा प्रताप समोर आला. यातील हकीकत याप्रमाणे. पिकअप क्रमांक एम एच बेचाळीस यम एक्क्याण्णव छप्पनवरील अज्ञात चालक याने त्याच्या ताब्यातील पिकअपमध्ये एकूण एकोणसाठ जर्सी गायींचे खोंडे पिकअपमध्ये भरून त्यांची कसलीही चारा पाण्याची व औषधाची उपचाराची सोय न करता बेकायदेशीर व अमानुषपणे वाहतुकीचा परवाना नसताना कत्तलीसाठी घेऊन जात असताना मिळून आला व वाहन हायगैने अविचाराने निष्काळजीपणाने चालवून स्वतः पिकअप पलटी करून पिकअपमधील जनावरे रोडला पडून त्यामधील तेना तेरा जनावरे मयत होण्यास सदर स्वतःचे पिकअप ते सुमारे चाळीस हजार रुपयाचे नुकसान झाले आहे. म्हणून वगैरे मजकुरीचा रजिस्टर टेंभुर्णीमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. हा जर पिकअप पलटी झाला नसता तर ही मात्र जनावरे कत्तलखान्याकडे गेली असते. सुदैवाने पलटी झाल्यामुळे हा सर्व प्रताप समोर आला. टेंभुर्णी पोलीस ठाणे गुरुकुल नंबर तीनशे अठ्ठावीस ऑब्लिक दोन हजार दोनशे पंचवीस बी एस एन कलम तीनशे पंचवीस, तीनशे चोवीस चार, दोनशे एक्क्याऐंशी, महाराष्ट्र प्राणी संरक्षण अधिनियम एकोणीसशे पंच्याण्णवचे कलम पाच अ पाच ब, प्राण्याचा छळ प्रतिबंध अधिनियम एकोणीसशे साठचे कलम अकरा कंसात एक कंसात ई, अकरा एक ए, अकरा कंसात एक एफ, मोटार वाहन कायदा कलम एकशे चौऱ्याऐंशी, एकशे चौतीस ए, एकशे चौतीस बी प्रमाणे कायदेशीर फिर्याद आहे. या संदर्भात टेंभुर्णी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक नारायण पवार यांच्या मार्गदर्शनाखाली सध्या तपास सुरू आहे.